कोण तू, कुठला राजकुमार, असं लाडीगोडीनं पुन्हा पुन्हा विचारित श्रीरामांशी लगट करणाऱ्या शूर्पणखेला श्रीराम विनोदाने म्हणाले, मी एक पत्नी व्रतधारी आहे, विवाहित आहे. मला काही तुझ्या प्रेमाचा स्वीकार करता येणार नाही. पण माझा धाकटा भाऊ मात्र अद्यापि अविवाहित आहे, तो तुला वळतो का बघ. शूर्पणखेनं आपला मोहरा लक्ष्मणाकडे वळवला. लक्ष्मण हसत हसत म्हणाला, माझी भार्या होणे म्हणजे दासाची दासी होणे. मी माझ्या वडील बंधूंच्या चरणाचा दास आहे. तू असं कर, श्रीरामांचीच कनिष्ठ भार्या हो. मूर्ख राक्षसी खरोखरीच परत श्रीरामांपाशी गेली आणि आपले क्रूर राक्षसी रूप धारण करून म्हणाली, रामा, तू सर्वस्वी माझा राहावास म्हणून तुझ्या समक्ष तुझ्या या स्त्रीला मी खाऊन टाकते. शूर्पणखा जानकीच्या अंगावर धावली तेव्हा मात्र महाबलाढ्य श्रीरामांनी लक्ष्मणाला आज्ञा केली, या राक्षसीला विरूप करून टाक. वडील बंधूंच्या आज्ञेसरशी लक्ष्मणानं खड्ग उपसलं आणि त्या शूर्पणखेचं नाक आणि कान छेदून टाकले. भयंकर आक्रोश करीत ती राक्षसी साऱ्या वनातून किंकाळ्या फोडीत पळू लागली. रावणाचा सावत्र भाऊ खर नावाच्या राक्षसाला रावणानं दंडकारण्याचं राज्य दिलेलं होतं. त्याच्याकडं गेली, सर्व वृत्तांत सांगितला. खर आपले चौदा हजार राक्षस सैन्य घेऊन श्रीरामांवर चाल करून गेला. श्रीरामानं लक्ष्मणाला सीतेचं रक्षण करण्यास ठेवून एकट्यानेच युद्ध केलं आणि खरं दूषणासहित चौदा हजार राक्षसांचा संहार केला. मग मात्र ती विरूप राक्षसी लंकेला पळाली. आपला बंधू लंकाधिपती रावण याच्यासमोर सर्व वृत्तांत कथन केला आणि सीता खूप सुंदर असून त्या वनवासी रामापेक्षा तुलाच जास्त शोभेल असं सांगून रावणाला रामाचा सूड घे म्हणून सांगू लागली.
विरूप झाली शूर्पणखा ही दाशरथीची कृती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. कसले करसे राज रावणा, कसले जनपालन, श्रीरामाने पूर्ण जिंकले तुझे दंडकावन. सत्तांधा तुझ नाही तरीही कर्तव्याची स्मृती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. वीस लोचने उघडून बघया शूर्पणखेची दशा, श्रीरामाच्या पराक्रमाने कंपित दाही दिशा. तुझे गुप्तचर येऊन नजका वार्ता ही सांगती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. जा सत्वर ठार मारते बंधू दोघे जण. हसली मस्ती जनक कन्यका येई तिज घेऊन. माझ्या समते तव सत्तेची विटंबती आकृती. सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती.
सुडाची आग पेटलेली आहे आणि आता मुख्य रामायण सुरू होणार. त्यापूर्वी घेऊया पाच मिनिटाचा मध्यंतर. लगेचच पुन्हा सुरू करणार आहोत, पण एक पाच मिनिटांची विश्रांती कलाकारांसाठी घेत आहोत. लगेचच सर्वांनी परत यावं. बाबूजींनी केली होती. खरं तर गाणं रेडिओवर प्रसारण होणार होतं, त्यामुळं गायक दिसण्याचा प्रश्न नव्हता. तरीही रामायणातील त्या व्यक्तिरेखेचा आवाज एकदा एकाचा आणि नंतर दुसऱ्याचा असं बाबूजींनी कधीच केलं नाही. कौसल्येची सर्व गाणी ललिता फडके यांनी, लक्ष्मणाची गाणी हळदणकरांनी, रामाची सर्व गीतं स्वतः बाबूजींनी आणि सीतेची सर्व गीतं माणिक वर्मांनी गायलेली आहेत. परंतु शेवटी शेवटी सीतेचं एक गाणं लता दिदींनी सुद्धा गायलेलं आहे. भरताच्या आवाजासाठी वसंतराव देशपांडे आणि शूर्पणखेच्या गाण्यासाठी योगिनी जोगळेकर यांच्या आवाजाची त्यांनी योजना केली होती. शबरीचं गाणं मालती पांडे यांच्याकडून गाऊन घेतलं आणि एका गाण्यासाठी खुद्द चंद्रकांत गोखले यांनीही गायन केलेलं होतं. अशा त्या काळातील बहुतेक सर्व कलाकारांनी या गीत रामायणामध्ये गायलेलं आहे आणि त्यांच्या आवाजाला किंवा गानपद्धतीला, भावाविष्काराला साजेल अशीच गीतं बाबूजींनी त्यांना अचूकपणे दिलेली होती. त्यावेळेचे जे मूळ वादक होते त्यांचाही नामोल्लेख करायला हवा. प्रमुख सहाय्यक आणि व्हायोलिन वादक होते प्रभाकर जोग. इतर व्हायोलिन वादक होते बार्नेटो, तारे, कशाळकर. क्लॅरोनेटसाठी होते विष्णू ओक आणि सदाशिव सुतार. सेलो या वाद्यावर होते सिल्व्हेस्टर. तबल्यासाठी होते अण्णा जोशी. जलतरंग आणि साईड रिदम रामकू भोसले. बासरीसाठी मधुकर गाडगीळ. डफ आणि ढोलकी डफ आणि ढोल मोहम्मद. निवेदक होते पुरुषोत्तम जोशी. आता ही झाली गीत रामायणातील श्रेय नामावली. आजच्या कार्यक्रमाचे जे गायक आणि वादक आहेत तेही त्याच तोडीचं गायन आणि वादन करून आपल्याला मंत्रमुग्ध करत आहेत, त्यांचाही परिचय करून घेऊया. आजच्या कार्यक्रमातील पहिले गायक आहेत सांगलीचे निलेश जोशी. अतिशय भावपूर्ण सुरेल गायन आपण ऐकतो आहोत. त्यानंतरचे गायक आहेत सुनील वारणकर, मुंबईचे कलाकार आहेत आणि हार्मोनियमची देखील अतिशय समर्थ अशी साथ ते कार्यक्रमात करत आहेत. तिसरे गायक आहेत मुंबईचे आणि सध्या सातारा स्थित संतोषजी वाघ.
आजच्या कार्यक्रमाची सहसंयोजक म्हणून मोठी जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. गायिका आहेत सौ प्राजक्ता भिडे. एक खांबी गायिकेचं काम त्या करत आहेत. सीता, शबरी, शूर्पणखा, कैकई सर्वांची गाणी आज त्या सादर करत आहेत. कोरससाठी आपल्याला गायिका लाभल्या आहेत सौ संगीता शेटे, सौ दीप्ती देशमुख आणि सौ सुप्रिया पित्रे. या तिघी मिथाली लोहार या च कौशिकी चक्रवर्ती यांच्या ज्या शिष्या आहेत त्यांच्या या शिष्या आहेत. आजच्या कार्यक्रमातील वादक आहेत व्हायोलिनची सुरेल साथ करत आहेत पुण्याच्या वैशाली सप्रे. ऑक्टोपॅड आणि साईड रिदम हे सांभाळत आहेत सांगलीचे किरण ठाणेदार. तबला आणि पखवाज मुंबईचे अनिल खैरनार. तसंच तबल्याची साथ सातारचे मिलिंद देवरे. सिंथेसायझरची अप्रतिम साथ आणि आजच्या संपूर्ण कार्यक्रमाचं संगीत संयोजन आहे दीपकजी सोनवणे. आजच्या कार्यक्रमाचं ध्वनी संयोजन आहे आशिष वेद सांगली आणि लाईव्ह एल ई डी छायाचित्रण आहे संतोष भंडारे सातारा. आजच्या कार्यक्रमाची संकल्पना आणि संयोजन आहे ॲडव्होकेट श्री बाळासाहेब बाबर. इथं मला आवर्जून सांगावं वाटतं की असे भव्य दिव्य कार्यक्रम करताना आर्थिक मदतीची गरज असते. जेवढा लोकाश्रय मिळेल तेवढे नवनवीन कार्यक्रम संयोजकांना सादर करता येतात. तरी सर्व श्रोत्यांना विनंती आहे, स्वेच्छेने यथाशक्ती आर्थिक सहकार्य करता येईल तेवढं करावं. तर पुन्हा वळूया आपल्या मैफिलीकडे. Geet ramayan ही एक शृंखला आहे. ही शृंखला खंडित न करता गदिमा आणि बाबूजी यांचं अजरामर Geet ramayan आणि महाकवी वाल्मिकी प्रणीत रामायण आणि महाकवी श्री तुलसीदास रचित रामचरितमानस यांच्या आधारे ॲडव्होकेट बाळासाहेब बाबर यांनी ही अभ्यासपूर्ण संहिता तयार केलेली आहे आणि ती मी तुमच्यासमोर सादर करत आहे. त्यामुळं महत्त्वाचं जे श्रेय आहे ते त्यांचं आहे. अतिशय सुंदर असं पडद्यामागील किंवा गाण्यांमागील एक इतिहास, पार्श्वभूमी आपल्याला त्यांच्यामुळं आज ऐकायला मिळते आणि माझंही भाग्य आहे की मला ते ऐ सादर करायला मिळते. आणि छोटासा उल्लेख असा करीन की आज ॲडव्होकेट दिन आहे, ते पण ॲडव्होकेट आहेत, मी पण ॲडव्होकेट आहे. त्यांची छान संकल्पना मला सादर करायला मिळते, एक माझ्यासाठी चांगला दिवस आहे. तर पुन्हा वळूया गीतशृंखलेकडे.
नाव नाव सांगायची तुम्ही.
तसे ओळखतात सगळे. ॲडव्होकेट रेश्मा वाळिंबे मी आजचं निवेदन करत आहे.
तर गीतशृंखलेकडे वळूया. रावणानं शूर्पणखेचा सर्व वृत्तांत ऐकून मारीचाचं सहाय्य मागितलं. मारीचाला रामाचं सामर्थ्य माहीत होतं, त्यामुळं थेट युद्ध करण्यापेक्षा कपट नीतीचा वापर करण्याचं ठरलं. ठरल्याप्रमाणे मायावी मारीच राक्षसानं विलोभनीय अशा सुवर्ण मृगाचं रूप धारण केलं आणि सीतेच्या नजरेस पडेल अशा रीतीनं वनात संचार करू लागला. तो सुवर्णमृग पाहून सीतेनं तो सुवर्णमृग आपल्याला पाहिजे म्हणून श्रीरामांकडे हट्ट धरला आणि म्हणाली,
तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा. तो येऊन गेला अनेकदा या दारी, दिसतात उमटली पदचिन्हे सोनेरी. तो येऊन गेला अनेकदा या दारी, दिसतात उमटली पदचिन्हे सोनेरी. घाशिले शिंगया रंभास्तंभावरी, घाशिले शिंगया रंभास्तंभावरी, तो दिसे सुवर्णी बघा देवरा कांता, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा. चालतो जलद गती मान मुरडीतो मंद, डोळ्यात काहीसा भाव विलक्षण धुंद. चालतो जलद गती मान मुरडीतो मंद, डोळ्यात काहीसा भाव विलक्षण धुंद. लागला मृगाचा मला नाद हो छंद, लागला मृगाचा मला नाथ हो छंद. वेडीच झाले तृणा दुरी त्या बकटा, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा. किती किती मृगाचे लक्षण मी त्या गणू, त्या मृगास धरणे अशक्य कैसे म्हणू. किती किती मृगाचे लक्षण मी त्या गणू, त्या मृगास धरणे अशक्य कैसे म्हणू. मजसाठी मोडिले आपण शांकर धनु, मजसाठी मोडिले आपण शांकर धनु. जा करा त्वरा दृष्टी बाधिते पाता, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा, मज आणून द्या तो हरिण योद्धा नाथा.
सीतेचा हट्ट पुरवण्यासाठी श्रीराम लक्ष्मणास सीतेच्या संरक्षणासाठी ठेवून त्या हरिणाचा मागोवा घेत धावले. तो मायावी हरिण रामाला दूर घेऊन गेला, पण अखेर रामाच्या बाणानं त्याचा मृत्यू झाला. मरताना त्यानं रामाच्या आवाजात लक्ष्मणाला हाका मारल्या. त्या ऐकून श्रीरामाच्या जीवाला काहीतरी धोका आहे असं समजून सीतेनं लक्ष्मणाला रामाच्या मदतीला जायला सांगितलं. लक्ष्मणानं सीतेला समजावलं, ही राक्षसाची माया आहे, ram स्वतःचं रक्षण करण्यास समर्थ आहे. परंतु सीतेनं लक्ष्मणाला कटू भाष्य केलं. त्यामुळे शेवटी लक्ष्मण पर्णकुटीभोवती लक्ष्मण रेखा आखून आणि सीतेला याच्या बाहेर जाऊ नकोस असं सांगून रामाच्या मदतीकरिता धावून गेला. इकडं रावणानं याचकाचं रूप घेऊन कुटीच्या दारात येऊन सीतेकडं भिक्षेची याचना केली आणि तिला लक्ष्मण रेषेच्या बाहेर येण्यास भाग पाडलं. सीता बाहेर आली. त्याबरोबर रावणानं तिला उचलून रथात घातली आणि लंकापुरीचा रस्ता धरला. वाटेत सीतेचा आक्रोश ऐकून जटायूनं रावणाशी युद्ध केलं, परंतु रावणानं आपल्या तलवारीनं जटायूचे पंख छाटून टाकले. जटायू जमिनीवर पडला. इकडे श्रीराम सुवर्ण मृगाचा वध करून पर्णशाळेत परत आले.
आश्रमात सीता दिसली नाही. सीतेला एकटी टाकून आल्याबद्दल श्रीरामांनी लक्ष्मणाचा निषेध केला. यावर लक्ष्मण नम्रपणे म्हणाला, मी देवी जानकींना समजावलं, पण त्या मला अत्यंत कठोर वचने बोलल्या आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे मला येणं भाग पडलं. श्रीराम आणि लक्ष्मण अत्यंत दुःखी होऊन विलाप करत सीतेला शोधत निघाले. त्याचवेळी ऋषी आणि देव आनंदित झाले. दुष्ट रावणाचा वध आता निश्चित होईल असं म्हणू लागले. सीतेच्या शोधार्थ निघालेल्या श्रीराम लक्ष्मणांना रक्तानं माखलेला आसन्न मरण अवस्थेतील जटायू जमिनीवर पडलेला दिसला. त्या गृध्र रूपधारी राक्षसानीच सीता भक्षण केली असली पाहिजे अशा कल्पनेनं श्रीरामांनी बाण त्याच्यावर रोखला. तेव्हा तो पक्षीराज जटायू श्रीरामांना म्हणाला,
मरणोन्मुख त्याला कारे मारिसी पुन्हा रघुनाथा. अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता. अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता. तो नृशंस रावण कामी नेतसे तिला का धामी. तो नृशंस रावण कामी नेतसे तिला का धामी. जाणिले सर्व सारे मी, जाणिले मनी सारे मी. चावलो तयाच्या हाता, चावलो तयाच्या हाता. हाणिले पंख हे माथा, अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता. रक्षिण्या राम रावणीसी झुंजलो घोर मी त्यासी, रक्षिम्या राम रामेसी. झुंजलो घोर मी त्यासी, तोडिले कवच मुकुटासी, लावूनच दिधले बाणा, स्पर्शूना दिधला भाता. अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता. लोळले छत्रही खाली, युद्धाची सीमा झाली. लोळले छत्रही खाली, युद्धाची सीमा झाली. मी शर्थ राघवा केली, मी शर्थ राघवा केली. धावलो उगारून खटका, पौलस्ती स्थापित दाता. अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता. हे पंख छेदिल्यावरती मी पडलो धरणीवरती. मी हे पंख छेदिल्यावरती मी पडलो धरणीवरती. ती थर थर कापे युवती, ती थर थर कापे युवती. तडफडाट माझा झाला, तडफडाट माझा झाला. तीच कवेत त्याने घेता, अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता. अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता.
ram लक्ष्मण सीतेचा शोध घेण्याकरिता दक्षिण दिशेने पुढे निघाले. वाटेत एक भयंकर राक्षस होता. अवाढव्य शरीर, त्याचं डोकं आणि मुख त्याच्या छातीत होतं. त्याचे हात खूपच लांब होते. त्या हातानं तो पक्षी आणि प्राणी धरून खात असे. श्रीराम लक्ष्मण जवळ गेले असता त्या राक्षसानं त्या दोघांना त्याच्या हातानं पकडलं. त्यावेळी तलवारीनं रामानं त्याचा उजवा हात खांद्यापासून तोडला आणि लक्ष्मणानं डावा हात तोडला. त्यानंतर त्या राक्षसानं त्या दोघांना त्यांचा परिचय विचारला असता लक्ष्मणानं परिचय सांगितला. तेव्हा त्या राक्षसानं, मला मारून माझं दहन करा, मी तुम्हाला सीतेचा शोध घेण्याचा उपाय सांगतो असं म्हटलं. त्याप्रमाणे ram लक्ष्मणांनी त्याचं दहन केलं. ज्वाळेतून एक दिव्य पुरुष निघाला. कबंध राक्षस शापमुक्त झाला. त्यानं ऋष्यमुख पर्वतावर जाऊन सूर्याचा औरस पुत्र सुग्रीवाशी मैत्री करा, सुग्रीवच सीतेचा शोध घेण्यास आणि सुटका करण्यास तुम्हाला सहाय्य करील असं सांगितलं. मार्गामध्ये मतंग ऋषीच्या निवासामुळे पावन झालेलं मतंग वन लागेल. त्या ठिकाणी एका सुंदर आश्रमामध्ये अनेक वर्ष वाट बघत असलेली शबरी भेटेल असंही सांगितलं. कबंधानी सांगितलेल्या मार्गाने श्रीराम लक्ष्मण पुढे निघाले. रस्त्यात त्यांना भरपूर वृक्ष असलेला, फळाफुलांनी बहरलेला, प्राणी आणि पक्षी विपुल असलेला आश्रम दिसला. तोच शबरीचा आश्रम. तिथे महातपस्वी शबरीनं त्यांचं आदरातिथ्य केलं. शबरीची उष्टी बोरं रामानं तिचा भक्तिभाव ओळखून खाल्ली. शबरी आनंदानं प्रफुल्लित होऊन म्हणाली,
धन्य मी शबरी श्रीरामा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. चित्रकूट आहे चरण लागता, किती पावलो मुनी मुक्तता. वृक्षातळिया थांबा क्षणभर, करा खुळीला क्षमा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा.
सेवा देवा कंदमुळे ही, पक्व मधुरशी बदरी फळे ही, वनवेलीने काय वाहणे, वनवेलीने काय वाहणे, याविन कल्पद्रुमा लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. क्षते खगांची नव्हेत देवा मीच चाखिला स्वये गोडवा, गोड ते वढी पुढे ठेविली, हसवाल रक्तिमा लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. का सौमित्री शंकित दृष्टी अभिमंत्रित ती नव्हेत पुष्टी, या वदनी तर नित्य नांदतो, या वदनी तर नित्य नांदतो, वेदांचा मधुरिमा लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. धन्य मी शबरी श्रीरामा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा.